नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हरिपाठातील दुसरा अभंग म्हणणार आहोत, तो म्हणजे चहुवेदी जान साई शास्त्री कारण. तर मी हा अभंग हा अभंग चांगल्या सुरामध्ये गात आहे, तर तुम्ही तो ऐकाल अशी मी आशा बाळगतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चौवेदी जान साई शास्त्री कारण, चौवेदी जान साई शास्त्री कारण, अठराई पुराणे हरिशी गाती, अठराई पुराणे हरिशी गाती, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, एक हरी आत्मा जीव शिव सम, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गुमान घाली मन, वाया तू दुर्गुमान घाली मन, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे, भरला घन दाट हरी दिसे, हरी मुखे मना हरी मुखे मना, हरी मुखे मना हरी मुखे मना, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे मना हरी मुखे मना, हरी मुखे मना हरी मुखे मना. धन्यवाद.